अरे दुधी भोपळा मला तर नाही आवडत. दुधी भोपळ्याची भाजी तुम्हाला आवडते का? ना ना, तुम्हाला पण नाही आवडत ना? यो छान असते, लेप्स कसं असते.
ओजस्वी, ही दुधी भोपळा इकडे कशाला घेऊन आलीस? मला भाजी बनवायसाठी मी शोधते तिथं, मला भाजी बनवायची ना ह्याची आता.
मम्मा ही ह्याची ए लय बकवास असते याची भाजी, मग नको बनवू.
हा. अरे अरे दुधी भोपळा खाल्लेला छान असतो.
त्यावेळेला नाही आवडत, कसली हे असते.
नाही आवडत? अरे एकदा खाऊन तर बघ.
नाही नाही नको.
नको? बरं ठीक आहे, मी एक काम करते, मी दुधी भोपळ्याच्या भाजीऐवजी मी ना याचे ना थालीपीठ बनवते.
यस, बनव थालीपीठ मला खूप टेस्टी लागते.
मग तर खाशील ना? नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा ओजस्वी
मला ओजस्वी किचन मध्ये स्वागत करतो. तोपर्यंत अहो.
तिच्यामुळं मला सुचत नाही काय बोलायचं, मध्ये मध्ये इतकं बोलते ना. तर आज मी ना ही दुधी भोपळ्याची भाजी बनवणार होते, पण ओजस्वीच ओजस्वी म्हणते की मला दुधी भोपळ्याची भाजी नाही आवडत, नको बनवू. तर ओजस्वी सारखंच मला वाटतं बरेच जण असे आहेत ज्यांना दुधी भोपळ्याची भाजी अजिबात आवडत नाही, हो ना? दुधी भोपळा म्हणलं की नको वाटतो खायला दुधी भोपळ्याची भाजी. खरं तर दुधी भोपळा हा खूप हेल्दी आहे लहान मुलांसाठी किंवा सर्वांसाठीच, पण भाजी म्हटलं की बरेच जण आवडीने खात नाहीत, नकोशी वाटते भाजी खायला. त्यासाठी आज मी दुधी भोपळ्याचे थालीपीठं बनवणार आहे. मस्त खमंग थालीपीठं आज आपण बनवणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, जेवढ्या वेळात तुमची भाजी होते तेवढ्याच वेळात थालीपीठं सुद्धा बनवून होतात आणि एकदम खमंग टेस्टी लागतात. दह्यासोबत किंवा चटणीसोबत तुम्ही थालीपीठं खाऊ शकता.
ओ बाबा, खूप टेस्टी लागते.
मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा अशी ही थालीपीठं मस्त बनवू शकता. चला जास्तीचा वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. हो ना ओजस्वी?
हा मम्मा,
काय करतेस ओजस्वी?
मी ना लसूण सोलते.
कशासाठी?
दुधी दुधी भोपळ्याची मला ना हे थालीपीठ करायची.
होय का? तू बनवणार आहेस का?
हा हा, माझी मम्मा पण बनवणार आहे.
होय का?
मी तिला हेल्प करणार आहे.
बर बर. येतो का तुला लसूण सोलायला?
हो,
कसा सोलते?
कसं हे करेल, हे सगळं कागद काढायला लागते पहिले त्याचे.
<laughs> कागद? तो काय कागद आहे का?
नाही, पाला पाला
मग पाला म्हण ना, कागद काय म्हणतेस?
आणि सोलायच लागते त्याला.
Okay then.
Okay. पालच असं हे करून सोलायला लागते. छोट आहे.
अजून काय काय लागतंय थालीपीठ बनवण्यासाठी?
मम्मा बघेल, मला नाही माहित.
हं? तुला नाही माहिती?
मम्माला माहिती, मम्माला हेल्प करणार आहे तर मम्माला माहिती.
बरं बरं ठीक आहे मग.
पण तूच मम्मा आहे ना माझी.
हो का?
हा.
ठीक आहे मग. आता यासाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धाभर चमचा जिरं घेतले आणि अर्धाभर चमचा ओवा घालायचा, छान टेस्ट येते. आणि जास्तीची कोथिंबीर घालायची म्हणजे थालीपीठं आपली खूप छान होतात. आता याचं वाटण बनवून घेऊयात. आता यानंतर काय करायचं हे तुम्हाला आता ओजस्वी सांगेल.
आणि हे जेव्हा आपण मिक्सरवर असं फिरवून घेऊया, वाटण बनवून घेऊया, म्हणजे असं उघडून घेऊया, बघूया. हे बघा किती छान झालेलं आहे हे वाटण. आपण फिरवून घेतलेलं होत मिक्सर मध्ये. आपण हे भोपळा हे धुवून घेतलेलं आहे, आपण ह्याला चिरून घेऊया, मग किसून घेऊया. आता बघा हे किसून किसून घ्यायचं आहे आपल्याला, असं किसते ते तुम्ही बघा. बघा हे कसं खिचलेलं आहे. आता आपण हे किसून घेऊया सगळं, आपल्याला केवढं पाहिजे तेवढं. अर्धा भोपळा किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यात पीठ घालून घेऊया. हे एक एक वाटी गव्हाचं पीठ आहे, हे आपण टाकून घेऊया. हे ज्वारीचं पीठ आहे, ते बेसन हे घालून घेऊया. वाटण घेतलेलं होतं ते घालून घेऊया छान असं. आपण हे कांदा घालून घेऊया. बघा आता आपण हे तीळ घालून घेऊया, हळद टाकून घेऊया, थोडीशी अजून टाकून घ्यायचे. आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, एव एवढंच बस का. आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, ह्याला मिक्स करून घेऊया. पाणी घेऊया थोडस, ते वाटण नाही त्याचं ते हे झालंय ते हे करून घेऊया पहिलंस. आणि त्या उरलेलं पाणी ते घेऊया. असं आपल्याला लागते तेवढंच करायचंय.
पाण्याची आवश्यकता नाही आहे आता, याचेच थालीपीठ होतात. भोपळ्याचं पाणी सुटतं ना बाळा, त्यामुळं याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही आपल्याला.
बघा हे आपण कसं मस्त हे झालेलं आहे. आपण हे आपण मळून घेतलेलं आहे छान पीठ. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कसं झालेलं आहे, एकदम चपाती करतो तसं झालेलं आहे.
चपाती करतो तसं त्याचे पातळ केलेलं आहे असं.
म्हणजे
आणि
आपण हे जे पटकन थालीपीठ बनवू शकतो एवढं आहे ते बरं करायचं.
तर इथे एक सुती कापड घेतलेला आहे आणि थोडंसं ओलं करून घ्यायचं हे कापड. एक गोळा घेऊयात, थोडासा तेलाचा हात घ्यायचा, त्याच्यावरती थोडंसं पाणी कापडावरती घालायचं थालीपीठ थापण्याआधी आणि असं हातावर हाताने आपल्याला हे थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि मध्ये थालीपीठ थापून झाल्यानंतर असे होल पाडून घ्यायचे. आता हे थालीपीठ आता गरम तव्यामध्ये आपण असंच हे सुती कापड टाकायचं आहे आणि मस्त हे थालीपीठ आपण आता भाजून घेणार आहोत कडेने आणि मधल्या होलामध्ये यामध्ये तेल सोडायचं आणि मस्तपैकी मीडियम आचेवरती हे खरपूस असं थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी चांगलं फा थालीपीठ भाजून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता खिसून घेतलेला भोपळा यामध्ये कसा दिसत आहे. तर थालीपीठ भाजून झालेलं आहे. याच पद्धतीने सर्व थालीपीठं बनवून घेऊयात. इथे मी सर्व थालीपीठं बनवून घेतलीत, खूप छान झालेली आहेत, खमंग वास सुटलेला आहे. नाश्त्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे. जेवणामध्ये सुद्धा हलका फुलका आणि हेल्दी जेवण म्हटलं तर तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. दह्यासोबत अति उत्तम लागतात हे ही थालीपीठं. लोणच्यासोबत पण खाऊ शकता, चटणीसोबत पण खाऊ शकता. इथे थालीपीठं आपली बनवून झालेली आहेत, मस्तपैकी झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. आता इथे मी ओजस्वीसाठी घेऊन आले, बघूया आपण तिला आवडतायत का. तिला
मम्मा मी खाते भाजी. मला
ओके, हे हे घे, हां, हे दही आहे, दह्यासोबत खा. कसं झालंय सांग.
यस मम्मा, टेस्टी.
खरंच?
हा मम्मा, तू पण एक एक घास खाऊन बघ.
ओके. ओ मस्त झालं ना, मस्त झालेले आहेत, एकदम खमंग लागतात. यामध्ये यामध्ये आपण जे तीळ घातलेलं आहे ना, ते असे दाताखाली आले की एकदम त्या तिळाचा असे खरपूस भाजायचे, म्हणजे खूप छान लागतात हे थालीपीठ.
मम्मा
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. त्यासोबतच ओजस्वीच्या मस्त गमती जमती पण तुम्हाला बघायला मिळतील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.